भाग्य तुमचं, खेळ आमचा. चला तर जाणून घेऊया सटवाईची पौराणिक कथा. रोज रात्री आपली आई कोठे जाते असा प्रश्न सटवाईच्या मुलीला पडला. तिने आईला याबाबत विचारले तेव्हा तिने तो विषय टाळला. परंतु मुलीच्या हट्टापुढे तिचा नाईलाज झाला. मी जन्मलेल्या मुलीचे भविष्य लिहिण्यासाठी जाते असे उत्तर दिले. तू तर दुसऱ्याचे भविष्य लिहितेस, मग माझे भविष्य काय? असा प्रश्न केला. सटवाई म्हणते, तुझे लग्न तुझ्या पोटी जन्मलेल्या मुलाशीच होईल. हे ऐकल्यानंतर लग्नच न करण्याचा निर्णय ती मुलगी घेते. काही दिवसांनी एक राजपुत्र तिच्या झोपडीजवळ नदीकिनारी पाणी पिण्यासाठी येतो. योगायोगाने राजपुत्राने चूळ भरून थुंकलेले पाणी तिच्या पिण्यात येते. त्यामुळे तिला दिवस जातात. ते मूल एका राजाच्या हाती लागते. तो त्या मुलाचे संगोपन व पालनपोषण करतो. तो मुलगा मोठा झाल्यानंतर शिकारीसाठी एके दिवशी जंगलात जातो. तेथे त्याला माहीत नसलेली त्याची आई भेटते. तो तिच्या प्रेमात पडतो. आपणास झालेला मुलगा आपण टाकून दिल्यामुळे आपल्या आईचे म्हणजेच सटवाईचे भविष्य खोटे ठरेल असे समजून ती त्या युवकाच्या प्रेमाला प्रतिसाद देते. दोघांचे लग्न ठरते, परंतु मूल टाकताना त्याच्याभोवती गुंडाळलेले कपडे युवकाने जपून ठेवलेले असते. ते कापड पाहिल्यानंतर आपले आपल्याच मुलाशी लग्न ठरल्याचे तिच्या लक्षात आले. थोडक्यात सटवाई सांगत असलेले भविष्य कधीही खोटे ठरत नाही. सगळीकडे अजूनही ही प्रथा सुरू आहे. Follow for more.